ती गोष्ट आहे एका संवेदनशील व दूरदृष्टी असलेल्या वडिलाची, डॉक्टर सतीश साळुंखे यांची. त्यांची मुलगी अवघी तीन वर्षांची होती. गावात इंग्रजी माध्यमाची शाळा नव्हती. जवळची शाळा होती तब्बल वीस किलोमीटर दूर. इतक्या लहान वयात रोजचा प्रवास म्हणजे तिला होणारा शारीरिक व मानसिक त्रास. तेव्हा डॉक्टर साळुंखे यांनी मनाशी ठरवलं, जर गावात सुविधा नाहीत तर मला ती निर्माण करावी लागेल. तिथूनच सुरुवात झाली एका नव्या शाळेची, त्यांच्या स्वतःच्या गावात, ग्रामीण भागात. तेव्हा कुणालाच कल्पना नव्हती की ही शाळा एक दिवस तालुक्यातील आदर्श शिक्षण संस्थेचं रूप धारण करेल. सुरुवातीला अडचणी आल्या, शिक्षक, वर्ग, साहित्य. पण डॉक्टर साळुंखे थांबले नाहीत. त्यांनी इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमांची शाळा सुरू केली. गुणवत्ता हीच त्यांची ओळख होती. पुस्तकी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शिस्त, संवादक कौशल्य आणि संस्कार निर्माण करण्यात त्यांनी भर दिला. हळूहळू लोकांचा विश्वास वाढू लागला. पालकांच्या अपेक्षा वाढल्या, विद्यार्थ्यांची संख्या वाढली आणि त्याचसोबत वाढली शाळेची पत. एके दिवशी स्वतः मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव आणि जिल्हाधिकारी, कलेक्टर या छोट्याशा शाळेला भेट द्यायला आले. त्यांनी पाहिलं, ग्रामीण भागातील ही शाळा कुठल्याही शहरातल्या नामांकित शाळेला टक्कर देणारी आहे. हीच ती शाळा जिला मिळालं तालुक्याचं पहिलं I S O certificate. एका वडिलांनी आपल्या मुलीसाठी सुरू केलेली शाळा आज शेकडो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा उजळ प्रकाश बनली आहे. ही गोष्ट सांगते, स्वप्न मोठं नसलं तरी चालेल, पण त्यामागचं कारण मोठं असायला हवं. डॉक्टर सतीश साळुंखे यांचा हा प्रवास आज अनेक शिक्षक, पालक आणि समाजासाठी एक प्रेरणादायी दीपस्तंभ आहे.